नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुळाची लापशी. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम कुकरमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्या. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुका खोबऱ्याचे तुकडे टाकून घ्या. त्याशिवाय लापशीला चांगली चव नाही येणार, कारण खोबऱ्याचे तुकडे अतिशय चविष्ट लागतात. हे लापशीमध्ये खूप छान चव देते. हे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये अजून काजू टाकले आहेत 2-4. हे मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे छान चव येते लापशीला. हे सगळं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गव्हाचा भरडा टाकायचा आहे. हा कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला आरामात भेटून जाईल. हा 2 प्रकारचा असतो, एक छोटा पातळ असतो आणि एक थोडा जाड असतो. जाड प्रकारचा घेतला तर लापशी छान बनते. हे सर्व तुम्ही चांगले तुपावर खरपूस भाजून घ्यायचे, त्यामुळे चांगले तुपाचा वास लागतो आणि खूप छान बनते. त्यामध्ये दूध पण टाकू शकता तुम्ही, दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. आता हे व्यवस्थित भाजलेलं आहे, व्यवस्थित भाजून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. थोडीशी वेलची पूड घालून त्याला परतलेला आहे. त्यामध्ये 1 वाटी गूळ घालून मस्त हलवून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत हलवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर 2-3 ग्लास पाणी घालून 4-5 कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायचं आहे, कारण याला शिजायला जास्त पाणी लागतं आणि जास्त छान शिजल्याशिवाय लापशीला छान चव येत नाही. तर 2-3 ग्लास पाणी घालून याला 4-5 शिट्ट्या काढायच्या आहेत. साधारण 5 शिट्ट्या काढल्यानंतर गरम गरम लापशी सर्व करायची आहे. हे खूप छान बनते, छान बनते. त्यानंतर गरम गरम तुपाची धार घालून ही लापशी सर्व करायची आहे. अतिशय गोड चविष्ट अशी प्रसादाची लापशी तयार होते. तुम्ही पण ट्राय करा. Thank you.